तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील घटनास्थळी जाणार आहेत थोड्याच वेळात आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये जात जखमींची विचारपूस ते करणार आहेत. सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी हा स्फोट झाल्याची माहिती आहे. स्फोटानंतर जवळपास 8 गाड्यांना आग लागली होती. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपल्याला दिसतात दृश्यांमध्ये, घटनास्थळी ते बहुधा पोहोचलेले आहेत. दिल्लीत लाल किल्ला परिसरात मोठा स्फोट झाला आणि या परिसराची पाहणी करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील आता घटनास्थळी पोहोचलेले आहेत. अमित शहांकडून आता घटनास्थळाची पाहणी करण्यात येते आहे. सर्व शक्यतांचा आम्ही तपास करतोय, सर्व शक्यता पडताळून बघतोय असं केंद्रीय गृहमंत्र्यांनी काही वेळापूर्वी म्हटलेलं होतं. आणि NIA ची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. CCTV footage देखील तपासले जात आहेत असं देखील अमित शहांनी म्हटलं. आणि आता स्वतः पाहणी करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी घटनास्थळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पोहोचलेले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आहेत जे घटनास्थळी पोहोचले आहेत. लाल किल्ला परिसरातल्या मेट्रो स्टेशन जवळ हा मोठा स्फोट झालाय. मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 वर हा मोठा स्फोट झालाय. गाडी धीम्या गतीनं पुढे सरकत होती आणि तेवढ्यात सिग्नल लागला आणि जशी सिग्नलला गाडी थांबली तसा गाडीत प्रचंड तीव्रतेचा मोठा स्फोट झाला. यामध्ये 10हून अधिक जणांना आपला जीव गमवावा लागलाय तर 30हून अधिक जण यात जखमी झाले आहेत. स्फोटानंतर परिसरात दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई देखील अलर्ट मोडवर आहे. फॉरेन्सिक आणि टेक्निकल टीम घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि प्रत्येक पैलूचा तपास केला जातोय तपास यंत्रणांकडनं. गेल्या 2 दिवसात भारतीय तपास यंत्रणांकडून अत्यंत महत्त्वाच्या कारवाया करण्यात आलेल्या होत्या. काही दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या होत्या, दहशतवाद्यांचे कट हाणून पाडण्यात आलेले होते आणि कदाचित त्याच उद्वेगातून हा केलेला बॉम्बस्फोट असू शकतो असा एक अंदाज वर्तवला जातोय. पण अपघात होता की घातपात या संदर्भात अजूनही कुठलीही स्पष्ट अधिकृत माहिती मिळू शकलेली नाहीये. केंद्रीय गृहमंत्र्यांचं देखील स्टेटमेंट काही वेळापूर्वी समोर आलंय. त्यांनी म्हटलंय की सगळ्या पैलूंवर आम्ही तपास करतोय, अभ्यास करतोय आणि सगळ्या शक्यता आम्ही आता तपासतोय, त्यामुळे आता नेमकं याबद्दल काही बोलता येणार नाही. त्यामुळे आता नेमकं यातून काय सत्य बाहेर येतंय बघावं लागेल.
तर दिल्लीतल्या या स्फोटानंतर पुण्यात देखील हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. पुण्यात देखील आता रेल्वे स्टेशन असेल किंवा आसपासचा भाग इथे तपासणी केली जात आहे. मुंबई, पुणे यासारख्या प्रमुख शहरांमधले पोलीस आता अलर्ट मोडवर आहेत. तपास केला जातोय आणि अशा पद्धतीची कुठलीही घटना इतर कुठल्या शहरांमध्ये घडू नये यासाठी प्रिकॉशनरी मेजर्स घेतले जात आहेत. तपास यंत्रणांना कारण सगळ्या शक्यता गृहीत धरून चालावं लागतं, त्यामुळे दिल्लीतली घटना हा घातपात आहे असं गृहीत धरून तपास यंत्रणा सध्या सतर्क आहे. तर अधिकाऱ्यांकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा माहिती घेत आहेत. काही पोलीस अधिकारी आहेत अमित शहा यांच्यासोबत, शासकीय अधिकारी सुद्धा आहेत. आणि स्फोटात नेमकं काय घडलं स्फोट झाल्यापासून त्या संदर्भात जी जी माहिती पोलिसांकडे, तपास यंत्रणांकडे आहे ती अमित शहांना आता दिली जाते आहे, ब्रीफ केलं जात आहे या स्फोटाच्या घटनेसंदर्भात. आणि या स्फोटाच्या घटनेनंतर मुंबईसह पुण्यात सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर दिल्लीत लाल किल्ला परिसर हादरला. एका मोठ्या स्फोटाने एका कारमध्ये मोठा स्फोट झाला. यामध्ये 10हून अधिक जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर 30हून अधिक जण जखमी झालेले आहेत. आता घातपात आहे की अपघात आहे याचा तपास केला जातोय. फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी काही वेळापूर्वी दाखल झाली आणि त्यांच्याकडून काही सॅम्पल्स घेतले जात आहेत आणि प्रत्येक पैलूवर सध्या शोध घेतला जातोय की ही घटना नेमकी का घडली, कशामुळे घडली, कुठला ज्वालाग्राही पदार्थ या कारमध्ये होता का, कुठली स्फोटकं होती का, या अनुषंगानं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासलं जात आहे.
लेकिन हमारा चैनल अभी इस बात की पुष्टि नहीं करता कितने लोग मारे गए।
प्रचंड तीव्रतेचा स्फोट झाल्यानंतर या भागात नेमकी काय स्थिती होती ते दर्शवणारा व्हिडिओ आहे.
चांदनी चौक मेट्रो स्टेशन के गेट के बाहर किसी गाड़ी में ब्लास्ट हुआ है और कुछ कारों में आग है। उसके ऊपर हमने रिस्पॉन्ड किया था इनिशियली। हमारी 7 यूनिट्स गई थी और 7:29 पर आग पूरी तरह हमने बुझा दी थी।
अभी तक हमारे पास कैजुअलिटी की सूचना नहीं है. संभावना है कि कैजुअलिटी है इसमें. अभी हम पुलिस के साथ जो है कम्युनिकेशन कर रहे हैं इस मामले में, जिससे कि हमें एग्जैक्ट फिगर मिल सके. अभी तक हमारे पास कोई फिगर एग्जैक्ट नहीं है.
तो एग्जैक्टली कितनी गाड़ियां अभी भी वहाँ पर मौजूद है?
अभी सारी गाड़ियां वहीं मौजूद हैं. टीम सारी वहीं पर है, हमने विड्रॉ नहीं किया है अभी.
भाई, गाड़ी में बम था.
किसकी गाड़ी में?
कार में.
तो आप लोग वहीं खड़े थे? आप वहीं थे?
मैं उसके पीछे पीछे चल रहा था.
कार के? तो कितने लोग सवार थे उस गाड़ी में, कुछ पता चला?
भाई होंगे 4-5, कई जने वैसे ही जल गए, आसपास में जो थे वो फटे.
कितनी गाड़ियां डैमेज हुई हैं यहाँ पर? कितने?
2-3 गाड़ी जल गई.
वो जो कार सवार थे उनकी क्या हालत कैसी है?
कुछ तो गंभीर है, 8-10 तो गंभीर है, 20-25 जनों को वैसे चोट आई है उनके जैसे छींचड़ों से.
आसपास के स्थान के सभी सीसीटीवी कैमरा और बाकी सब चीज़ों की जांच के आदेश दे दिए गए हैं. मेरी सीपी दिल्ली से भी बात हुई है, स्पेशल ब्रांच के इंचार्ज से भी बात हुई है. सीपी दिल्ली और स्पेशल ब्रांच के इंचार्ज स्पॉट पर मौजूद हैं. हम सभी संभावनाओं को तलाश रहे हैं और सभी संभावनाओं को ध्यान में रखकर इसकी गहन जांच की जाएगी.
तर निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धन सर आता आपल्यासोबत आहेत. अभय सर, ही बातमी तुम्ही बघत आहात दिल्लीतल्या स्फोटाची, काय शक्यता वाटतात तुम्हाला?
हा नक्की एक आतंकवादी स्फोट आहे, आतंकवाद्यांनी केलेला स्फोट आहे. तीन चार गोष्टी आपण सर लक्षात घेतल्या पाहिजे. एक म्हणजे पाकिस्तानमध्ये असीम मुनीर जे त्यांचे फील्ड मार्शल आहेत, त्यांच्या असीमित एका मर्यादेच्या पलीकडे अधिकारांकरता एक त्यांच्या घटनेचं दुरुस्ती करता हे मानण्यात आलेलं आहे, कलम मानण्यात आलेला आहे. दुसरं म्हणजे गुजरातमध्ये एक आर्सेनिकचा साठा घेतलेला डॉक्टर सापडलेला आहे. तिसरा म्हणजे मेरठमध्ये एका डॉक्टरच्या घरी जवळपास 300 किलोचा RDX मिळालेला आहे. चौथा म्हणजे सहारनपूरच्या तिथे एका डॉक्टरकडे जवळपास 35 पिस्तल निघालेली आहेत आणि आजच सकाळी फरीदाबादमध्ये जवळपास 300 किलोचा अमोनियम नायट्रेट पकडला गेलेला आहे. त्याच्यानंतर हा स्फोट झालेला आहे. दुसरं म्हणजे एक मध्ये न्यूज आली होती की ISIने पूर्ण जम्मू काश्मीरचे लोक जे आतंकवादी होते त्यांचे एक संघटन बनवलेलं आहे आणि ते त्यांना आयसिसनी सांगितलेलं आहे की तुम्ही भारतामध्ये उच्छाद मांडा. त्याप्रमाणे हे झालेलं असणार असा माझा अंदाज आहे.
सर, स्फोटाची तीव्रता बघता कशा पद्धतीचं हे सगळं प्लॅनिंग असू शकतं? अर्थात अजून अधिकृत माहिती यायची आहे, त्यामुळे आपण सगळे कयास लावतोय आणि अझम्पशन्स बद्दल सध्या बोलतोय.
कयास असा आहे की एवढा मोठा स्फोट झाला ज्याच्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे की जवळपास 13 ते 14 गाड्या जळून खाक झालेल्या आहेत. तर 14 गाड्या म्हणजे एका गाडीची जरी 8 फूट धरलं तरी म्हणजे जवळपास 90 फूट किंवा 100 फूट दुरीपर्यंत या स्फोटाचे पडसाद उमटलेले आहेत आणि लाल किल्ल्यापर्यंत जमिनी हादरलेल्या आहेत आणि तिथल्या चांदणी चौकच्या दुकानांचे काचा वगैरे फुटलेले आहेत. माझ्या अंदाजाप्रमाणे याच्यात कमीत कमी 10 ते 15 किलो स्फोटक पदार्थ असावा. आता RDX आहे की अमोनियम नायट्रेट होतं ते तर फॉरेन्सिक एक्सपर्ट शोधून काढू शकतील आहे.
सर, गेल्या 2 दिवसात आपण तपास यंत्रणांची कारवाई बघितली तर दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. इतकंच नाही तर त्यांचं नेटवर्क उद्ध्वस्त केलंय आणि त्यांचा एक मोठा कट सुद्धा तपास यंत्रणांनी उधळून लावलाय. त्यामुळे त्या उद्वेगातून केलेला हा स्फोट असू शकतो.
अगदी बरोबर आहे, पण त्याच्या उद्वेगातनं तर झालाच असेल आहे, पण हे एक मोठं म्हणजे प्लॅन ऑपरेशन झालेलं आहे. गुजरातमध्ये झालं आहे, युपीमध्ये झालेलं आहे, दिल्लीमध्ये झालेलं आहे, सहारनपूर म्हणजे युपीमध्ये पण NCRच्या एरियामध्ये झालेलं आहे. त्या 4 राज्यांमध्ये जर एका वेळेला अशा गोष्टी होतात आहेत, त्याचा अर्थ असा की हा एक डिटेल प्लॅनिंगचा परिणाम असावा असं माझं मत आहे.
ठीक आहे अभय सर, धन्यवाद आपल्या माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल.